नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. विनायक रामचंद्र पवार.
बरं बरं. तुमचा पूर्ण पत्ता काय इथला?
अ, मुक्काम सैदापूर, पोस्ट कोंढवे, तालुका जिल्हा सातारा.
बरं. आता हे अं, गोटा अं, म्हणजे प- पूर्वीपासूनच अं, पहिलाच आहे का गोटा, का तुम्ही हे केलाय?
नाही, वडिलोपार्जितच आहे तो.
म्हणजे वडिलांपासून केलेला आहे का?
हा, फक्त कमी होते जनावर, आपण आता वाढवले ते.
होय का? आणि आता हे प्रॉपर मशीनचा प- पहिल्यापासूनच करताय का?
अ, नाही, मी सर्व्हिसला होतो आधी.
हां.
हा, मग ते सर्व्हिस सोडून दिल्यापासून मग जनावरांचंच बघतो आता. गाडी धंदा आहे आपला, गाडी सुद्धा आहे.
होय का?
हा.
बरं बरं. म्हणजे वडील करायचे पहिल्यांदा?
हो.
मग अं, सुरुवात काय के कशी कशी केली होती?
मग त्यांचे पहिले काय एक दोन दोन एक म्हशी होत्या, त्याच्यावरूनच वाढत वाढत वाढवले.
हां. बरं.
काय विकत घेतलेत.
हां.
हा.
बरं. आता गोट्यामध्ये किती म्हशी आहेत आणि किती गाय आहेत?
अं, आत्ता गोट्यामध्ये अं, नऊ म्हशी आणि तीन गाई आहेत.
नऊ म्हशी आणि तीन गाय आहेत.
हम्म. हा, देशी गाई एक आहे.
बरं बरं. होय का?
हम्म.
आता म्हशींचं दूध किती अं, म्हणजे दिवसाला किती दू- दूध येतं?
अं, साधारण दिवसाचं आहे की चाळीस लिटर दूध आहे.
दिवसाला चाळीस लिटर.
चाळीस लिटर, हा.
आणि गायांचं?
गायांचं तीस लिटर आहे.
तीस लिटर.
हम्म.
बरं बरं. मग हे अं, दूध कुठं घालता काय?
अं, गाईचं दूध घालतो डेअरीला, कोंढव्यामध्ये कपिला डेअरीला. आणि म्हशींचं आहे ते रतिबाला आहे.
रतीबला का?
हम्म.
रतीबला कसं लिटर आहे?
अं, पासष्ट रुपये सत्तर रुपये लिटरने आहे.
बरं बरं. त्यांना चारा काय?
त्यांना चारा अं, मक्का, कडवळ, हत्ती घास आणि ज्वारीचा कडबा, ऊसाचं वाड.
आणि अं, तुम्ही सर्व्हिस म्हणताय सोडली, म्हणजे रिटायर झालात का मग?
नाही नाही, अं, सोडून दिले कारण सर्व्हिस पुण्याला काय परवडत नव्हतं.
हां.
अं, त्याच्यामुळं कॉन्ट्रॅक्टमध्ये होतो ना, परवडत नव्हतं.
हां.
म्हटलं मग आपलं घरी जाऊन आपली शेती बरोबर जनावरं सुद्धा केली.
बरं. आता तुम्ही ज्यावेळेस नोकरी करत होता तुम्हाला पेमेंट किती होतं?
त्यावेळेस मला होतं की अठरा हजार रुपये होतं.
अठरा हजार रुपये.
हम्म.
बरं. त्यावेळेस तुम्हाला का वाटलं की नाही बाबा ते नोकरी सोडून हे म्हशीचंच करावं?
आवडतानाच होत ती ना, काय परवडतच नव्हतं, भागतच नव्हतं.
हां.
त्याच्यामुळं मग म्हटलं आपली शेती बी आहे, शेती करावी.
हां.
अं, मोठे पण जरा शेती करत होते, म्हटलं त्यांना मदत केली आणि जनावर वाढवलं तर फायदा होईल काहीतरी त्यातनं.
बरं बरं. मग आता तुम्हाला आता असा ग महिना प्रॉफिट किती राहतं?
अं, असं नाही म्हटलं तरी सगळा खर्च अर्च जाऊन एक पन्नास हजार रुपये तरी नेट राहतात शिल्लक.
हां. म्हणजे त्या अठरा हजाराला लय भारी आहे.
हो हो, लय भारी.
बरं बरं.
आणि आपलं मालक कोण नाही, आपण आपले मालक आहे.
बरोबर.
आणि आता तुम्ही ह्यांना हे काय देता खुराक?
खुराक अं, इंद्रनील आहे, सरकी आहे, भुसा आहे, शक्तिमान म्हणून भुसा आहे.
हां हां हां
आणि हो तेवढंच आहे.
होय का?
हम्म.
बरं, आता हे म्हशी जे आहेत त्यात एखादी टॉपला कुठले दूध देणार?
टॉपला अं, ही एक आहे अन अजून एक अं, ती चरायला जाते ती आहे.
हां हां. आता हे तुम्ही म्हणताय ते टॉपला आहे, ते कोणत्या जातीचे?
हम्म, हम्म. हे क्रॉस दुग्गल मधली आहे.
होय का?
हा.
बरं. अं, आता दुधावर आहे का?
हो, दुधावर आहे आता.
बरं बरं. आणि हे अं, पहिल्या लहानपणापासून तुमच्याकडे आहे का घेतली होती?
अं, नाही नाही, ही घेतलेली आणि ती दुसरी आहे ती आपली पहिल्यापासून घरचीच आहे.
होय का?
हम्म.
आता ही टॉपच्या आहे म्हणताय, ते किती देते दूध?
हे आता सात लिटर देते एका टायमिंगला, चौदा लिटर आहे दोन्ही टायमिंगचं तिथं.
दोन टाइमचं चौदा.
चौदा.
आणि अशीच अजून एक आहे, ती किती देते?
हो, ती आठ लिटर देते, आठ दोन्ही सोळा देते.
सोळा लिटर ती देते.
हो हो, ती बी क्रॉस दुग्गल मधलीच आहे.
होय का?
हा.
बरं बरं. आता म्हशी जास्त आहेत पण गायात दोन तीनच आहेत. आता दोन तीन गायात ठेवायचं कारण काय?
हो. अं, कारण पहिल्यांदा गायींना दर होता, त्यामुळे गाय घेतल्या होत्या.
हां हां
आणि अं, म्हटलं गाईचं दूध जरा बरं जातं, पण आता अं, त्याच्यामुळे गाय घेतल्यात आपण.
हां. बरं. त्या गायमध्ये काय टॉपला आहे का?
हो, आहे की. ती पलीकडची आहे ती अं, एका टायमिंगला बारा लिटर देते.
एका टायमिंगला बारा, म्हणजे दोन टाइम चोवीस लिटर देते.
बारा. चोवीस लिटर आहे तिचं.
बरं बरं. त्यांचं काय चाऱ्याचं?
त्यांना सुद्धा चारा हाच सेमच सेमच.
सेमच. बरं बरं बरं. आता आपण यांना चारा वगैरे बरोबर व्यवस्थित देत आहे, पण ह्यांना काय अं, म्हणजे आजार वगैरे काय?
आजार वगैरे काय नाही असं.
हां
वेळेवर अं, लाळी लाळीची लस देतो.
हां
परत अं, कुठला असा आत्तामध्ये ते लंपी वगैरे होता तेव्हा गायींना त्याच्या अगोदरच लस दिली होती आपण.
हां हां.
त्याच्यामुळे काय आजाराचं हेच नाही आपल्याकडं.
म्हणजे त्या लंपीचा काय पराभव झालाच नाही त्यांनी?
नाही नाही, आपल्याकडे काहीच नाही.
बरं, म्हणजे प्रॉपर लक्ष दिल्यामुळं काही झालेलं नाही.
हो, लक्ष दे. हम्म.
बरं बरं. आता तुम्हाला असं वाटतंय का की बाबा मी ह्या धंद्यात आल्यापासून की मला असं प्रगती काहीतरी झाली?
हा, वाटतं ना.
काय प्रगती झाली?
हम्म, ह्या धंद्यात आल्यापासून आपण परत आणि शेती आणि जनावरांना जोडधंदा म्हणून पिकअप घेतली.
पिकअप घेतले का?
हा, पहिलं गावात जुनं घर होतं, इथं परत नवीन घर बांधलेलं आपण, गोठा बांधलेला आहे.
ह्यांच्या जेवर काय म्हणता?
हो. हम्म.
ठीक आहे. आणि अं, घराला किती पैसे गेले?
अं, घराला साधारण एक अं, बारा तेरा लाख रुपये गेले त्यावेळेस.
बारा तेरा लाख रुपये त्यावेळेस.
हम्म.
बरं बरं. चांगला आर सी सी बांधले.
आर सी सी बांधलेले.
म्हणजे इथंच आपली शेती वगैरे इथंच आहे?
हो, इथंच आहे, जवळच आहे.
बरं बरं.
जास्त ह्याच्यात दुधाचेच पैसे, गाडीचे.
दुधाच्याच पैशावर सगळं केलंय.
हो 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 दुधाच्या पैशावर.
गाडी पण घेतली आणि आर सी सी घराचं पण काम केलेलं आहे.
हो, घराचं सुद्धा. हो.
बरोबर आहे. बरं ठीक आहे. आता तुम्ही अं, म्हणजे गोट्याचं आणि गायांचं पुढं भविष्यात काय करायचं, आता काय ठरवलंय?
अं, भविष्यात असं ठरवलं आपण की मुक्त संचार गोठा करायचा आहे.
हं?
वीस म्हशी आणि एक अं, दहा ते पंधरा गाई करायचे, मुक्त संचार गोठा.
होय का?
हा, वाढवायचं वाढवायचं.
म्हणजे वाढवायचं असंच आपलं. बरं बरं ठीक.
मुक्त संचार असल्यानंतर ना अं, त्यांना सुद्धा फ्रेश वाटतं ना, जनावरांना सुद्धा.
हां हां. बरं बरं ठीक आहे. आणि दादा आता काय झालंय की अं, मुलं अं, एक दहा बारा हजार रुपये पगारीनं पुणे मुंबईला नोकरी करतात आणि ती पण अशी नोकरी असते की एक टेन्शनमध्ये असते की टायमा टायमाला जायचं आणि बाबा काय घरचं कार्यक्रम असेल किंवा काही पण असू द्या, सुट्टी आपल्याला एकच दिवसाची भेटती, बरोबर?
हो, बरोबर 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 की.
आणि तशी माणसं जरा असं डिप्रेशन राहून मध्ये पण आताची पोरं ती कामं करतात. बरं, त्यांच्यासाठी काय तुम्ही सांगाल?
काम करतात. मी त्यांना एकच सांगतो, आपण नोकर होऊन काम करण्यापेक्षा मालक होऊन जगलेलं केव्हाही चांगलं. ते जीवन काय परत परत नाहीये. आणि शेतीतून कसं आहे माहिती आहे का, आपण स्वतः मालक राहतोय. अं, त्यातनं प्रगती करायचं तुमच्या अंगात जर जिद्द असेल तर तुम्ही जिद्दीनं पुढे जाऊ शकताय. जनावरं सांभाळा, शेतीमध्ये नवीन प्रयोग करा, असं काय केलं तर त्यातून आणि आपण आपलं मालक आहे. उद्या कुठं जायचं म्हणलं पाहुण्यांच्या इकडं काय कार्यक्रम असला तर ते साहेबांना अर्ज द्या, हे करा, साहेब म्हणणार नाही माझं हे काम झालंच पाहिजे. तर तसं शेतीमध्ये तसं नाही, आपण आपले मालक असल्यामुळे केव्हाही आपण जाऊ शकतो. नियोजन केलं जनावरांचं, त्यांना चारा पाणी केले की आपण जाऊ शकतो ना. त्यामुळे मी त्यांना तरुणांना एकच सांगेल की आपलं कसं आहे, सर्व्हिसपेक्षा शेतीमध्ये लक्ष द्या तुम्ही. आणि इथून पुढं सर्व्हिसवाला टिकणार नाही, शेतीवालाच टिकणार आहे. कारण अ, शेती केली तर खायला मिळणार आहे.
आणि मित्रांनो, हेच उदाहरण आपल्या समोर आहे. दादांनीच नोकरी सोडून अं, एक मस्तपैकी हा व्यवसाय करतात.
हो.
आणि अं, दुसरी गोष्ट की अं, आता लोक असे म्हणतात की मुलांना म्हणजे मुलगीच भेटत नाही, त्याचं कारण काय?
हम्म. कारण म्हणजे असं की आत्ताच्या मुलींना सर्व्हिसवाला पाहिजे, काम नको. पण कसं आहे माहिती आहे का, शेतीत काम केलं तर आपलं शरीर फिट राहतं, तुम्हाला स्वच्छ आणि अ, हवा सुद्धा, ऑक्सिजन, नैसर्गिक ऑक्सिजन सुद्धा आपल्याला मिळतोय.
बरोबर
मग तुम्हाला जगणं पाहिजे का आयुष करणं पाहिजे, फास्ट फूड खाणं वगैरे ह्याच्यात काय अर्थ नाही हो जीवनात. आरामशीर जास्त म्हणजे तुम्हाला एक तर शंभर वर्ष जगलं पाहिजे का तुम्ही हे अ, पुण्यासारख्या सिटीत, मुंबईसारख्या सिटीत राहिलं की चाळीस पन्नास वर्षात तर तुमचं लाईफ संपून जाते ना. तुम्हाला बाहेरचा काय आनंद घेता येत नाही, प्रदूषण म्हणा हे म्हणा, असं होतंय ना.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
मित्रांनो, आपल्याला दादांनी खूप सारी माहिती दिलेली आहे, अतिशय सुंदर मा माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हा मित्रांनो, तुम्ही कुठून बघताय व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.